यानंतर कोल्हापुरातून एक महत्वाची बातमी हाती येते. अंबाबाई देवीच्या मूर्तीची सद्यस्थिती लवकरच समोर येणार आहे. मूर्तीची पाहणी करण्यासाठी कोर्टानं आयुक्तांची नेमणूक केली आहे. 2 महिन्यात मूर्तीच्या सद्यस्थितीचा अहवाल देण्याचे आदेश यात देण्यात आलेले आहेत. पुरातत्व विभागाच्या विलास मांगीराज आणि RS Trimbake यांची न्यायालयीन आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळते. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रताप, तुमच्याकडे काय अधिक तपशील या संपूर्ण बातमीबद्दल?
आपण पाहतो की कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अंबाबाईच्या मूर्तीच्या संदर्भात खटला सुरू आहे. त्या ठिकाणी युक्तिवाद करण्यासाठी आपण पाहतो की देवस्थान समितीचे कोणतेही वकील किंवा सरकार पक्षातर्फे कुठलेही वकील येत नसल्याची बाब कोर्टाच्या वारंवार निदर्शनास आली. या संदर्भात अनेक वेळेला पाठपुरावा करण्यात आला, पण कुठल्या प्रकारची भूमिका मांडली नाही. अखेर आपण पाहतोय की कोर्टाने पुरातत्व विभागाच्या विलास मांगीराज
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि RS Trimbake यांची न्यायालयीन आयुक्त म्हणून नेमणूक केलेली आहे. हे सर्वजण अंबाबाईच्या मूर्तीचे संवर्धन प्रक्रिया नेमकी कशी झाली होती, सध्याची मूर्तीची परिस्थिती काय आहे, नेमकं काय करावं लागणार या संदर्भातला अहवाल देणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतो की zee 24 तासच्या माध्यमातून अंबाबाईच्या मूर्तीच्या संदर्भातली बातमी वारंवार दिलेली होती, तरी देखील आपण पाहतो की ढिम्म प्रशासन अंबाबाईच्या मूर्तीच्या संदर्भातल्या कुठल्या प्रकारची ठोस भूमिका घेत नव्हते. अखेर देवस्थान समितीला या संदर्भात आता डायरेक्शन मिळण्याची शक्यता आहे किंवा एकूण कोर्ट आदेश देण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आपण पाहतो की कोणत्याही प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली नाहीये आणि या ठिकाणी न्यायालयानं या दोघांची नेमणूक करून अहवाल मागवलेला.
निश्चित प्रताप, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.